काय नाव मॅडम तुमचं?
ज्योती काजळे.
काय त्रास होता तुम्हाला?
माझा हात दुखत होता, कंबर, पाय.
हं. हं, हं. किती दिवसापासून त्रास होता हा?
बरंच 2-3 वर्ष झाली तेव्हापासून होतं.
बरं, 3 वर्षापासून त्रास होता.
हो. हम्म.
बरं, काही दाखवलं नाही का आपण याकरिता कडे?
दाखवलं इथं.
खूप ठिकाणी दाखवलं का?
हा, खूप ठिकाणी दाखवलं.
मग?
मग कुठंच गुण नव्हता येत ना.
अच्छा, काही रिपोर्ट्स काढले होते का?
नाही, रिपोर्ट नव्हते काढले.
MRI, x ray बिक्सरे काही काढले नाही?
नाही नाही.
बरं, आपला ॲड्रेस कसा मिळाला म्हटलं?
यूट्यूबवर बघून.
बरं, तर आता आपण किती दिवस उपचार सांगितला आणि किती दिवसात फायदा झाला तुम्हाला?
आम्हाला 20 दिवस सांगितला होता, पण 10 दिवसात फरक पडला.
हां. बरं, पहिले किती त्रास व्हायचा आधी म्हणजे?
खूप होता, म्हणजे असं हात असं उचलत नव्हता, पाय दुखायचा, कंबर दुखायचं.
हां हां. अजून? हं, हं.
आता बरं वाटतंय.
बरं वाटतं आता.
हां.
10 दिवस उपचारानंतर बरं वाटतं आता.
हां.
पहिले हात कोणता वरती नव्हता, वरती वरती होत नव्हता?
हा डावा.
दंड दुखायचा.
हां.
आणि मानेला मान फिरवायला काही त्रास होता?
हो, होता ना.
बरं, आणि कमरेला पण होता का काही?
हा, कमरेला पण होता.
किती दिवसापासून होता तो?
तो पण बऱ्याच 2-3 वर्षापासून होता ना.
बरं, तर आता किती दिवसात बरं वाटलं?
हे 10 दिवसामध्ये पूर्ण बरं वाटतंय.
10 दिवसाचा त्रास नाही का आता आधी काहीच?
नाही नाही, काहीच नाही.
बरं, पहिले काय काम करायला त्रास होता आधी?
हेच घरचं पण होत नव्हतं.
घरचंही काम करता येत नव्हतं, त्रास व्हायचा खूप.
हां हां. हां.
बरं, बरं वाटलं मग उपचार करून आता?
हो, बरं वाटलं.
चालेल, धन्यवाद.